शहराचा कोलाहल आणि मनाची घालमेल जेव्हा वाढते तेव्हा एकच ठिकाण आठवतं, Sahyadri. आजची वाटचाल आहे ढगांच्याही पलीकडे, कालाच्या उदरात दडलेल्या एका अनमोल रत्नाकडे. The jewel of Maharashtra, किल्ले रतनगड.
तर नमस्कार मित्रांनो, मी SurajPatil आपलं सर्वांचं स्वागत करतो SurajPatil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत रतनगड आणि हरिश्चंद्रगड. तर सध्या आपल्यासोबत आहे मयूर पाटील आणि पहिल्यांदाच आपल्या वहिनी आलेल्या आहेत सोबत, आणि इकडं मनीष दादा आणि हा पराग. सगळी घ्यायला आलो सागरला. त्याचा एक प्रॉब्लेम होता तर येत नव्हता. आपण एवढी रिक्वेस्ट केली तरी पण येत नव्हता, पण आमच्या मनीष दादाच्या एका शब्दावर निघालाय, रेडी झालाय. तर चला आता आपण बघूया आपली पूर्ण ट्रिप कशी होते ते. मित्रांनो, फायनली आपण आता रतनवाडीच्या खूप जवळ आहोत. फक्त चार किलोमीटर अंतर वाचलेलं आहे. सागर, तुला कसं वाटला?
थंडी भरली हो, गोदऱ्या घेऊन आली मी इथं.
तर चला आता आपण रतनवाडीला जाऊ. आपला प्लॅन होता पाच वाजेपर्यंत पोहोचू, आता वाजले तिथं सहा. चला आता आपण जाऊया आणि तिथं लवकरात लवकर वरती चढायचा प्रयत्न करूया.
पहाटेच्या धुक्यात लपलेलं हे प्राचीन कुंड जणू इतिहासाचा आरसाच आहे आणि त्याच्या साक्षीनं उभं असलेलं हे अमृतेश्वराचं मंदिर दगडा दगडातून एक जुनी कथा सांगते. शतकांपासून इथून जाणाऱ्या प्रत्येक मावळ्यांचं, प्रत्येक वाटसरूचं हे असंच मूक स्वागत करत आले.
तर मित्रांनो, सध्या आपण आहोत Ratanwadi इथे. रस्ता थोडा सापडत नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला टाईम झालेला आहे. तर आपल्या पाठीमागाल अमृतेश्वर मंदिर, इथे आपण प्रथम दर्शन घेऊ. त्यासमोरच तो कुंड आहे, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. अमृतेश्वर मंदिरात आपण दर्शन घेऊ आणि मग नंतर आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करणार आहोत. तर आजची आपली ट्रेक राहणार आहे सात किलोमीटरची. तर चला आपण बघूया आपले ट्रेक करत असताना किती वेळ लागतोय, तिथे काय काय नवीन अनुभव मिळतात. सगळ्यात प्रथम आपण महादेवाचं दर्शन घेऊ, मगच आपल्या ट्रेकला सुरुवात करू. बघा, ते शूज काढावं लागतं. तर आतमध्ये गेल्यानंतर समोरला हा अमृतेश्वराचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल.
Sahyadri च्या कुशीत आणि दगडांच्या हृदयात कोरलेलं हे शिल्प अमृतेश्वर. इथली शांतता फक्त कानांना नाही तर आत्म्याला स्पर्श करते. वाऱ्यात मिसळलेला तो मंद घंटानाद आणि निसर्गाचा मंत्रोच्चार मनाला एक वेगळीच उभारी देऊन जातो.
इथून खरी परीक्षा सुरू होते. पावलाखाली ओलसर माती, डोक्यावर घनदाट जंगल आणि समोर आभाळाला भिडणारी पायवाट.
आपली ट्रेक सुरू झाली आणि स्टार्टिंगच खूप साऱ्या फोटोनी झालेली आहे. तर खूप सारे फोटो काढत आता चाललो आहे. आता बघू आपल्या टार्गेट आहे त्याप्रमाणे आपण वर चढतोय का. आपल्या पाठीमागे असंख्य सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे फोटो काढायच्या मोह सगळ्यांनाच लागलेला आहे. त्याचा आमचा फोटोग्राफर मयूर पाटील आलेला आहे, कॅप्चर क्रिएटर्सचा एकमेव ॲडमिन, कन्याचा फोटोग्राफर. तर सुंदर सुंदर फोटो काढतो, ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच त्याचा I D. तर आता जाऊया, बघूया पटापट आणि गड सर करताना बघूया किती डिफिकल्टी आहे की सोपा आहे. सात किलोमीटरचा ट्रेक आपला कसा होतोय.
दमछाक होणार हे नक्की, पण वरती पोचल्यावर जे दिसणार आहे त्या ओढीनं पावलं आपोआप पुढेच पडतायत. जंगल आता दाट होतंय, पण या भयान शांततेत ही एक वेगळीच नशा आहे. पानांची सळसळ आणि पक्ष्यांचे आवाज, जणू निसर्ग स्वतःच्या भाषेत आपल्याशी बोलतोय.
सागर, कसा वाटते चढून?
खूप कठीण आहे,
हा,
सोपं नाही.
या साईडला दरी आणि आपल्याला इथं जायचं आहे. आपण इथं आहोत आता. सध्या आपण आहोत इथे आणि आपण आलोय इथून. हा बघता, इथून इथून तर आत्ताशी दोन किलोमीटर झालाय, अजून चार किलोमीटर बाकी आहे. चल तर आता आपण फक्त पंचवीस टक्के रस्ता पार केला आणि सगळी इथं थकलेली दिसत आहेत आणि आपला दादा आणि वहिनी तिथं खूपच थकलीत.
कधीच नाही.
कसा वाटला चढून?
खूप दमला आहे आणि अक्षता खूप त्याच्याशी खूप पुढचा शब्दात नाही निघत.
दमलेली आहे.
खूप. चला थांबू नका घरी, चला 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 चला.
आज अजून किती रस्ता आहे बाकी? फक्त पाच मिनिटं फक्त.
इथून फक्त आता पाच मिनिटं राहिले बाकी. आता पाच मिनिटात आम्ही
चला, आमचा मयूर सांगते थकलाय नाही, बघ तोंडावर तर स्माईल आहे.
बसताव का मग?
बसता तुम्हीच आलो बसाला, तुमच्या तिथे थांबून राहिलो आम्ही, काय चढ होतो.
इथे रस्ता दाखवण्यासाठी झाडावर किंवा भिंतीवर किंवा जमिनीवर अशा प्रकारचे ॲरो दाखवलेले आहेत, त्याच्या सहाय्याने तुम्ही रस्ता विसरणार नाहीत. तर चला, आपली मंडळी हळूहळू पुढे चालते बघा.
तर आता आपण सकाळी रतनगड चढायला सुरुवात केली होती. हा खूप अपेक्षापेक्षा थोडा हार्ड वाटला, पण ठीक आहे, आपण जर आरामात च चढत आलो तर एवढं काय हार्ड नाही आहे. इथे आल्यानंतर हा पहिला पडाव म्हणायला लागेल, म्हणजे अर्धा रस्ता आहे इथे संपतो. आणि इथे बघा दोन अशा वाटा दोन दिशेने जातात. तर आपल्याला इथे रतनगड असा बोर्ड दाखवलेला आहे, त्या बोर्डच्या ह्याच्याने आपण पुढे जायचं आहे. तुम्हाला दाखवतो, हा बघा, या बोर्डच्या साहाय्याने आपण हा रस्ता गडाकडे जातो. आणि आता आपली मंडळी इकडं, हा बघा फोटो काढण्यात बिझी, याच्यातच सगळा वेळ गेलाय. बरं इकडं बघ कशी स्माईल आहे बघा पोराची आमची. आणि आपली ही दादा वहिनी इथं सगळी ठिकाणी दमले. म्हणाला हाय कर हाय कर. आणि आपला हा आयफोनवाला फोटोग्राफर दमच नाही.
आणि अखेर ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आला. Sahyadri चा मुकुटमणी रतनगड आपल्या समोर उभा आहे.
मित्रांनो फायनली आपल्या मागच्या वेळेस बघा शेवटची शिडी आपल्याला दिसायला लागलेली आहे. तर मनीष, किती तासाने आपण चढलो गड तरी?
तरी पण दोन तास लागले आम्हाला चढायला.
दोन तास. आणि हा आमचा सागर दादा. फायनली शिडी दिसली आपली, पण आपण यायला खूप लेट केला, ऊन लागतोय आणि त्यात आपल्याला हरिश्चंद्रगड पण चढायचा आहे आज.
पहिलेच काठी द्यावा
म्हण्या आपल्याला हरिश्चंद्रगड चढायला किती वाजतील?
तरी पण पाच सहा वाजते.
पाच सहा. सनसेट बघायला भेटेल काय? बघू. वाटत तर नाही यांचे फोटो काढ काढताना जेवढा टाइम लागते तेवढं वाटत नाही सनसेट बघायला भेटेल म्हणून. बघू आपण किती फटाफट आता गड बघून पुन्हा उतरतो इथे. रतनगडावर आल्यानंतर तुम्ही बघा आपण या शिड्यांच्या मध्ये आहोत. तर इथे या जुन्या पायऱ्या होत्या, याच्यावरून पूर्वी गड सर केला जायचा, पण कालांतराने त्या पायऱ्या तुटत गेल्या, त्यामुळे नंतर या शिड्या बसव बसवण्यात आल्या आणि सध्या गडावर जाण्यासाठी हा शिड्यांचाच मार्ग आहे. फायनल तुम्ही बघू शकता हा पूर्ण शिडीचा रस्ता आहे बघा, इथून आपण चढत आलोय. आणि पूर्वी ज्या शिड्या होत्या त्या बघा इथं तुम्हाला पाहायला मिळते. तर आता आपण अजून इथून वर जाणार आहोत. किती खोलवर शिड्या आहेत बघा. तर चला आपण वर जाऊया.
हा गडवट्टी बुरुज बघा त्याच्याकडे. ऊन, वारा आणि पाऊस झेलत आजही हा योद्धा ताट मानेने उभा आहे. काल बदलला, पिढ्या बदलल्या, पण याचा रुबाब तसाच आहे.
टेंट शंभर टक्के.
जाम मजा येतो भाई.
तर आपण गडाच्या पूर्ण वरती आलेलो आहोत. इथं आता बघाल ह्या कड्यावर फेमस लोकेशन आहे रीलसाठी. तर गर्दी बघा, हे बघा फुल ऑन रिक्स रिक्स घेऊन सगळी रीलसाठी फक्त. आणि आपले दोघं सुद्धा तिकडं रील काढतायत, बट सेफ आहेत. दोन माणसं इथे आहेत, सागर इथं आहे. सागर, इथे येऊन कसा वाटला सगळा बघून? छान वाटला का? तर अजून खूप आपल्याला गड फिरायचा आहे. तर आता आपण प्रत्येक लोकेशन बघणार आहोत. आपण सध्या गडाच्या बुरुजावर आहोत. शिडी चढलो आणि त्याच्या जस्ट समोरच हा बुरुज आहे. बुरुज चढून नंतर आपण मॅप डाउनलोड केलेला आहे, त्या मॅपप्रमाणे आपण पूर्ण गड फिरू. शेवटला एकदम दुसऱ्या साईडला हे बघा इथे इथं तुम्हाला हे Nedhe बघायला भेटेल. तर ते Nedhe करून मग आपण रिटर्न जाणार आहोत.
त्याला उठत आला तुझा फोटोच नाही खपत.
तर मित्रांनो आपण आता रतनगड फेमस स्पॉट जिथं जास्त व्हिडिओ शूट केले जातात तिथं आहोत. तिथं बघा सगळी अशी वेटिंगला थांबलेली आहे. आमची पण साधारण अशी वेटिंगला थांबली. म्हणजे किती नंबर आहे, येईल काय?
बारावा येईल येईल संध्याकाळपर्यंत.
हे बघा सगळी वेटिंगला आहे तशी.
हे भात कापायला येशील का आमचा?
येईन येईन येईन.
अक्षय झालं विचार, भात कापायला येईल काय? चारशे रुपये
आता ही फेमस लोकेशन जिथं जास्त रील बनवलं जातात, त्याच्या समोरच पुढे आल्यानंतर आपल्याला इथं सुद्धा दोन पाण्याची टाकं पाहायला मिळतात. तीन ते चार इथं पाण्याचे टाके आहेत. इथं सुद्धा सुंदर फोटो येतात. रतनगडवर येणारी जास्त मंडळी फोटोशूटसाठी झालेली असते. आमचा मनीष दादा पण ड्रेसिंग करून आलेला आहे फोटोशूटसाठी. हा मनीष पण फोटोच काढत नाही.
माझा फोटोच काढत नाही तर काय करणार?
आमचे दोन वाघ जंगलात रस्ता शोधताना त्यांना नेड्याकडे जायचं आहे. त्यांना जास्त एक्सपिरियन्स आहे जंगलात धावाचा. मयूर भेटला काय रस्ता? अरे मग काय, आणि एक वाघ गेला दिसत नाही बघ. भेटला?
धप्पा
कोणी कोणी मोठ्या वाघाने काय?
धप्पा, अरे धप्पा.
पर्वताच्या छाताडाला पडलेलं हे नैसर्गिक छिद्र म्हणजे Nedhe. इथून दिसणारा जग खूप वेगळं आहे. मित्रांनो, ही फक्त खिडकी नाही तर Sahyadri ने आपल्याला दिलेलं स्वर्गाचं दर्शन आहे.
नेढ्याच्या दिशेने जात आहोत. आता बघाल इथं पूर्ण कडा आहे, त्यासाठी ही रॅलिंग लावलेली आहे. आणि ह्या साईडला बघा, हा पूर्ण भंडाराचा जो डॅम आहे त्या डॅमचा हा वॉटर पूर्ण आपल्या वरतून बघायला मिळेल. आणि आपण आलोय कुठून माहिती आहे का? हा बघा, हा बघा, इथून आपण चालत आलोय. हा इथं छोट हा हा बघा, हा जो छोटासा डॅम आहे तिथून चालून आलोय. आणि हा बघा आता आपण आहोत कुठं. तर चला माझ्या माझं आणि इथला नजारा, इथली शांतता आणि इथल्या जो हवेत कशी जादू आहे की आपण किती दुःख असलो, आपल्या इथे किती टेन्शन असलं, काही असलं तरी आपण ते इथे येऊन विसरतो. कारण एवढी स्वच्छ सुंदर हवा आपल्या इथं मिळणं खूप कठीण आहे. कारण आपल्या इथं आपण बघाल की केमिकल, त्या स्टील प्लांट, हे तर म्हणजे औद्योगिकरण झालंय, बट त्याच्या नावाखाली आपण जी दूषित हवा घेतो त्यांनी आपलं काही होत नाही. तर चला आपण आता Nedhe बघायला जाऊ. तर नेढ्याकडे जाताना हे बघा, इथं भूस्खलन झाल्याने पूर्ण इथली रॅलिंग आहे ती रॅलिंग पडलेली आहे. तर येताना थोडं सावकाश या, कारण इथून खाली गेला तर मिळणारच नाही, पूर्ण खोल दरीच आहे. तर थोडासा एवढंच आहे का, येताना थोडं फक्त काळजीपूर्वक या.
गावाला आपल्याला दोन तास जातील.
अर्धा चालायची इथून नाही तर तिला मध्ये सरपंच इथून आलेलो.
ओय सूरज, पावणे बारा वाजले, दोन वाजता काय पण करून इथून खाली उतरा चालू करायचं इथून तर. नाटकं करू नका.
नंतर नाही सांगायचंच म्हणे, नंतर नाही सांगायचंस.
हा हे चला बस जरा टाइम, हळूहळू चाला, पण चला बरोबर. हे चला, पाऊस पडला रे, थांबू नका.
थांबू नका सागर, असा बोलून बोलून तूच थांबलेला दिसतोस म्हणा.
हा
चल, हे तो लेटेस्ट न्यूज आहे. आमचा वाटाडे बघा.
वरून एक दोन एक दोन मामा आकडा आला
वहिनी वहिनी हात करा इकडं, आम्हाला वाट दाखवत घेऊन चाललेत वहिनी. आमच्या वाटाड्या आता त्या नेतील तिकडं आपण जायचं आहे. आलो गणेश दरवाज्यात ना, तिकडून आल्यानंतर आपण बुरुज बघितला, पाण्याचं टाकं बघितलं. तिकडून सरळ रस्ता येतो ते इकडं त्र्यंबक दरवाजाकडं. हा बघा, हा खाली त्र्यंबक दरवाजा आणि वर हा Nedhe बघण्यासाठी रस्ता आहे. तर आपण प्रथम त्र्यंबक दरवाजा बघू, नंतर आपण Nedhe बघायला जाऊ.
वाट आहे वाट, येणारी वाट तुला सामरत गावतो.
हा त्र्यंबक दरवाजा, इथून आल्यानंतर हा एक दरवाजा आहे, हा सध्या भग्न अवस्थेत आहे आणि इथून खूप सुंदर नजारा बघायला मिळतोय आपल्याला. तर आता आपण खाली जाऊयात. इथं आपल्याला जे पारेकरी बसायचे दरवाजाच्या त्यांच्यासाठी ही देवड्या आणि हा दरवाजा दर रस्ता हा बघा त्र्यंबक दरवाजाच्या इथून फुल रिस्की आणि पूर्ण चिकट आहे.
थोडा खाली येऊ दे.
बघू शकता पूर्ण कातलात पूर्ण दगड हा काढून ह्या पायऱ्या बनवल्या होत्या, पण सध्या ह्या पायऱ्या ह्या बघा भग्न अवस्थेत आहेत. तर आणि आहेत त्याच्यावरून पण पाणी होते. तर जर साम्राज्य गावातून याल तर येताना काळजी घ्या.
नेढ्यातून आरपार जाणारा हा बेभान वारा जणू आतापर्यंतच्या कष्टाचं बक्षीस आहे. सगळा थकवा इथूनच विरघळून जातो.
हा Nedhe आपण समोरून तिकडे त्र्यंबक दरवाजाच्या साईडून चढलो होतो, त्याच्या दुसऱ्या साईडला आपण उतरलो. या साईडला आपल्याला कल्याण दरवाजा आणि काही पाण्याची टाकी आणि एक गुफा आहे, ती बघायला मिळेल. ते बघून झाल्यानंतर आपण व्हिडिओचा एंड करू. तर चला पुढे जाऊन कल्याण दरवाजा बघूया आणि पाठचा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतोयच. बघा किती सुंदर व्ह्यू आहे. जेव्हा तुम्ही त्र्यंबक दरवाजाच्या साईडून याल, गणेश दरवाजा आणि त्र्यंबक दरवाजा, तर अशा साईडला इथे चालायला रेलिंग आहे, पण या साईडला रेलिंग नाही. हा बघा, हा पाण्याचं टाकं. गडावर खूप सारे अशी पाण्याची टाकं आहेत. आणि आम्ही ॲक्च्युली गेलो गेलो होतो जे Nedhe आहे, नेढ्यामध्ये सुंदर असा फोटोशूट करायला, पण पब्लिकच एवढी आहे की फोटोशूट जमलाच नाही. तर हा बघा, सध्या आपण चाललो आहे कल्याण दरवाजाकडे. आणि हा बघा, इथे कोणत्याही प्रकारची रेलिंग नाही आहे. तर आता आपण जाऊया कल्याण दरवाजाकडे. दरवाजाकडे येताना आपल्याला ही गुफा लागते. तर या गुफेच्या आतमध्ये शंभर माणसं राहू शकतात, एवढी मोठी रूम आहे. तर आता तर सध्या तिथं चिखल आहे, तरी पण बघूया जर आपण आतमध्ये जाता आलं तर दाखवू.
गडाच्या माथ्यावर उभं राहिल्यावर जाणवतं, आपण हा डोंगर सर केला नाहीये, तर या डोंगरानेच आपल्याला जवळ केलंय. हा प्रवास संपला, पण आठवणी कायम राहतील.
नंतर अजून एक आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळेल आणि त्याच्या सुद्धा त्याच्या आणि त्याच्या पुढे सुद्धा हे बघा अशा प्रकारची पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळेल. या टाक्याचं पाणी बघता येईल आपल्याला, पिण्यायोग्य आहे, एकदम स्वच्छ आणि निमुळतं पाणी. जर आपल्याला पा पिण्यासाठी पाणी पाहिजे असेल तर इथून आपल्याला मिळू शकते. तर आता आपण पुढे कल्याण दरवाजा पाहायला जाऊया. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागच्या बाजूला बघाल हा कल्याण दरवाजा. आपण त्र्यंबक दरवाजाच्या इथून नेढ्यामध्ये चढलो, Nedhe करून नंतर दोन पाण्याची टाकी आणि एक गुपित गुहा हे आपण बघितलं. आणि हे शेवटचा स्पॉट कल्याण दरवाजा हा झाल्यानंतर पुढं आपण परत गणेश दरवाजावरून मधून खाली उतरणार आहोत. तर हा शेवटचा स्पॉट तुम्ही बघू शकता. तर हा दरवाजा सध्या भग्न अवस्थेत आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा शेवट इथंच होत आहे. आज आपण संध्याकाळी रतनगड उतरून हरिश्चंद्रगड चढणार आहोत. तर प्रत्येकजण प्रिपेअर आहे का नाही त्याच्यासाठी विचारूया. मयूर, तुला पूर्ण रतनगडाचा एक्सपिरियन्स कसा वाटला?
एकदम छान.
पराग,
ओव्हरऑल एक्सपिरियन्स छान होता, बट आता आमचे सर्व फ्रेंड थकलेले आहेत, तर यांच्यावर डिपेंड आहे की आम्ही पुढचा गड कसा करतो.
आता बघूयात, आपल्याला संध्याकाळ म्हणजे रात्र व्हायच्या अगोदर हरिश्चंद्र गडावर चढायचं आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढची व्हिडिओ हरिश्चंद्र गडाचीच असेल नक्कीच. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you.